नमस्कार मंडळी, मी दीपाली आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत गुलाबाची शेती कशी आहे बघा. खूप सुंदर असे गुलाब लागलेले आहेत. हे बघा शेती किती छान असं फुललेली आहे फुलांनी कळ्यांनी. आजच सकाळी फुलं तोडल्यामुळे फुलं जास्त नाहीत, उरलेले थोडे थोडे आहेत. हे बघा फूल असे आलेले आहेत. हे बघा फुलं कळ्या. तर हे बघा अशी गुलाबाची शेती आहे. हे बघा किती मोठं असं झाड आलेलं आहे, फुलं पण छान आले आहे त्याला. हे पिवळं गुलाब आहे. ह्याला बघा फुटवे किती जास्त प्रमाणात फुटलेले आहेत आणि फुटव्यामुळे कळ्या सुद्धा भरपूर प्रमाणात लागलेल्या आहेत. हे उरलेले विसरून राहिलेले असे एवढे गुलाब आहेत. बघू शकता तुम्ही कळ्या भरपूर प्रमाणात लागलेल्या आहेत फुटव्यामुळे. गुलाब बघा किती छान फुललेला आहे आणि सगळीकडेच असं कळ्या भरपूर प्रमाणात लागलेल्या आहेत. हे फुटवे बघू शकता. तर ह्या फुलांच्या झाडांना छाटणी केल्यामुळे एवढे फुटवे लागलेले आहेत आणि औषध पण मारलेलं आहे. बघा सुंदर असं फुल फुलं आलेले आहेत. तर मंडळी हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.